नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता सर्व लाडक्या बहिणींना ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. यामध्ये ज्या महिलांना लाभ मिळतो अशांनाही ई के वाय सी करायची आहे आणि ज्यांचे पैसे बंद झालेले आहेत अशाही महिलांना ई के वाय सी करायची आहे. परंतु ई के वाय सी केल्यानंतर काही महिलांचा लाभ बंद होऊ शकतो. त्या महिला कोणत्या आहेत याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई के वाय सी केल्यानंतर शासनाकडे कोणता डेटा जाणार आहे? यामध्ये ई के वाय सी करत असताना लाडक्या बहिणींचा आधार क्रमांक विचारलेला आहे, त्यानंतर त्यांच्या पतीचा आधार क्रमांक विचारलेला आहे आणि त्याचंही व्हेरिफिकेशन होणार आहे. ज्या अविवाहित महिला असतील त्यांच्या वडिलांचा आधार नंबर विचारलेला आहे आणि वडिलांचीही माहिती आधार व्हेरिफिकेशनद्वारे त्यांच्याकडे जाणार आहे. शासनाकडे ही माहिती गेल्यानंतर शासनाकडे समजा तुमची माहिती गेलेली आहे, यामधून काय होणार आहे, ज्या लाडक्या बहिणीचं वय एकवीस वर्षापेक्षा कमी होतं अशांनी त्यांच्या आधारमध्ये छेडछाड करून जो फॉर्म भरलेला होता अशा लाडक्या बहिणी रिजेक्ट होणार आहेत. ज्यांचं वय आता पासष्टपेक्षा जास्त होत आहे अशाही लाडक्या बहिणी यामधून रिजेक्ट होणार आहेत. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरदार आहे त्यांचाही अर्ज रिजेक्ट होणार आहे. आता सरकारी नोकरदार कसे ठरवले जातील, त्यामध्ये तुमच्या वडिलांचं किंवा तुमच्या पतीच्या नावावरून तो डेटाबेस फेच केला जाईल आणि त्यावरून ठरवले जाईल की तुमच्या घरामध्ये कोणी शासकीय नोकरीत आहे का किंवा कोणी निवृत्तीवेतन घेत आहे का, तसेच तुमच्या घरामध्ये कोणी I T R भरतो का, म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न करतो का, अशाही महिलांचा लाभ बंद होणार आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे का, फोर व्हीलर असेल तरीही तुमचा लाभ बंद होणार आहे. आता या अटी आणि शर्ती आपण पाहूयात. ई के वाय सी करूनही कोणत्या लाडक्या बहिणी अपात्र होऊ शकतात हे आपण पाहूयात. ज्या लाडक्या बहिणी ई के वाय सी करतील परंतु त्यांच्या कुटुंबाचं एकी एकत्रित वार्षिक उत्पन्न जर अडीच लाख रुपयापेक्षा अधिक असेल तर अशा लाडक्या बहिणीचा लाभ बंद होऊ शकतो. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे म्हणजे इन्कम टॅक्स भरत आहेत, जर तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल, तुमच्या कुटुंबामध्ये कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तरीही तुमचा लाभ बंद होणार आहे. ज्यांचा कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी मंडळ, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि अडीच लाख पर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी हे सुद्धा याच्यामध्ये अपात्र ठरणार आहेत. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत लाभण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा दीड हजार किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर त्याही लाडक्या बहिणी अपात्र होणार आहेत. आता समजा तुम्हाला निराधार योजनेचे दीड हजार रुपये मिळतात आणि तुम्हाला लाडक्या बहिणीचेही दीड हजार रुपये मिळत असतील तर लाडक्या बहिणीची ई के वाय सी पूर्ण केल्यानंतर तुमचा लाडक्या बहिणीचा लाभ बंद होणार आहे. फक्त तुम्हाला निराधार योजनेचे दीड हजार रुपये मिळणार आहेत. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत अशांचाही लाभ बंद होणार आहे.
ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, अशाही महिलांचा लाभ ई के वाय सी केल्यानंतर बंद होणार आहे. त्यानंतर सात नंबरचा पॉईंट तुम्ही पाहू शकता, ज्यांच्याकडे चार चाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर आहे, अशाही लाडक्या बहिणींचा लाभ बंद होऊ शकतो. के वाय सी केल्यानंतर तुमच्या पतीचं, वडिलाचं नाव शासनाकडे जाणार आहे आणि शासनाकडे आर टी ओचा ऑलरेडी डेटा उपलब्ध आहे. त्या डेटामध्ये शासन चेक करेल की तुमच्या वडिलांच्या नावावर किंवा पतीच्या नावावर फोर व्हीलर आहे का. जर फोर व्हीलर असेल तर तुमचा लाभ बंद होणार आहे. यामध्ये फक्त तुमच्या घरामध्ये ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही, तुमचा लाभ पूर्ववतपणे चालू राहणार आहे. तसेच यामध्ये तुम्ही पात्रता निकष पाहू शकता. जर तुमचे एकवीस वर्ष फॉर्म भरताना पूर्ण होत नसतील तर ई के वाय सी करूनही तुम्ही रिजेक्ट होणार आहेत. पासष्टपेक्षा जास्त वय होत असेल तरीही तुम्ही रिजेक्ट होणार आहेत. त्यानंतर हा दोन नंबरचा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, हा तुम्ही पाहू शकता. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, म्हणजे जर तुमच्या कुटुंबामध्ये दोन विवाहित महिला लाभ घेत असतील तर त्यामधील एका महिलेचा लाभ हा ई के वाय सी केल्यानंतर बंद होणार आहे. यामध्ये जी आरमध्ये नमूद केलेलं आहे की घरामध्ये फक्त एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला अशांनाच लाभ मिळणार आहे. जर समजा तुमच्या घरामध्ये सासू आणि सुनेला लाभ भेटत असेल तर यापैकी एक जणाचा लाभ बंद होऊ शकतो ई के वाय सी केल्यानंतर, कारण यामध्ये नमूद केलेलं आहे की फक्त तुम्हाला एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेलाच लाभ भेटणार आहे. एका रेशन कार्डवर समजा तुमच्या दोन विवाहित महिला असतील तर त्यांचा एकीचा लाभ हा बंद होऊ शकतो. तर असा हा महत्त्वपूर्ण अपडेट होतं. आता यामधून तुमच्या एक लक्षात येईल, ई के वाय सी पूर्ण केल्यानंतर आपण स्वतःला विचारा की आपण या योजनेसाठी पात्र आहात का नाही. आपणा सर्वांना माहीत असतं की आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो, आपल्याला कुठली वेगळी पगार आहे का, आपल्या घरामध्ये किती लाभार्थी आहेत, आपल्या घरामध्ये कोणी आयकरदाता आहे का, सरकारी नोकरदार आहे का, कोणाला पेन्शन मिळते का, फोर व्हीलर आहे का, आपल्या स्वतःला सर्व माहिती असते की आपण यासाठी पात्र आहात का नाही. त्यामुळं ई के वाय सी केल्यानंतर आपणा सर्वांना माहीत असतं की आपण पात्र आहोत की नाही. त्यामुळं या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. ई के वाय सी झाल्यानंतर शासनाकडे ॲटोमॅटिक डेटा जाणार आहे आणि त्या डाटानुसार शासन जे आहे ते ठरवणार आहे की कोण पात्र आहे आणि कोण अपात्र आहे. तर असा हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाडक्या बहिणीसोबत शेअर करा.